तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण मॉन्टेरा विलेज बॅक टू रूट्समध्ये आपण आज आलो आलो आहोत. हे जे मेन एंट्रन्स आहे, जर तुम्हाला कपलसाठी किंवा वेडिंग हॉल किंवा आपल्या सिंगल लहान मुलांसाठी जर हे पाहिजे असेल ना, तर हे खूप उत्तम ठिकाण आहे एन्जॉय करण्यासाठी. इथे फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला एंट्री करावी लागते. हां, इथे एंट्री करून ते तुम्हाला रूम्स देतात किंवा तुम्ही वन डे ट्रिप पण इथे प्लॅन करू शकता. चला आता आपण पाहूया या मेन एंट्रन्स. इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी दगडातला आकाराचा शेप दिलेला आहे. आणि या साईडला आपण पाहतोय हा पार्किंग एरिया आहे या साईडला, त्यासाठी इथून ॲक्सेस आहे त्याचा. या साईडनी पार्किंग एरिया जातो सरळ. आणि आपलं welcome to Monteria village ग्रामीण. फर्स्ट ऑफ ऑल इथे आपण एंटर केलं आहे बॅक टू रूट्स, म्हणजे यांनी आपल्या निसर्गासोबत आपली जी महाराष्ट्राची परंपरा आहे, शेती हा आपला, हे खूप सुंदर पद्धतीने दाखवायचा प्रयत्न केला आहे. जे एंट्रन्स केलं केलं जातं, ही खूप छान गोष्ट आहे. हां, त्यानंतर आपण इथे पाहू शकता हां, या साईडला ॲडमिनिस्ट्रेशन ऑफिस आहे त्यांचं. हां, तिथून इथे असं सरळ गेलं की आपल्याला एक छानसं स्विमिंग पूल लागतं आहे. चला तर तुम्हाला दाखवतोच. इथे पिझ्झा पॉईंट आहे, म्हणजे तुम्ही नाश्ता वगैरे त्याची सगळी सोय इथे भेटते, जेवणपासून सगळं भेटतं. त्याच्यामुळे तुम्ही निवांत या. लहान मुलांसाठी पण वेगळं, तुम्ही जसं मा जे सांगणार तसं बनवलं जातं. हा बघा किती विशेषतः लुक आहे, मस्त लुक आहे. तो स्विमिंग पूल आहे, तो शॉवर घेण्यासाठी एरिया आहे. एन्जॉयमेंटसाठी एक नंबर ठिकाण आहे. जर तुम्ही दोन दिवसासाठी किंवा एक दिवसासाठी ट्रिप प्लॅन करताय तर अतिउत्तम. पण माझ्यामते तुम्ही दोन दिवस ट्रॅ दोन दिवसासाठी आले तर अतिउत्तम होईल, कारण काय असा काय एरिया कवर करायला आणि एन्जॉय करायला दोन दिवस तर पाहिजेच ना. <laughs> हे बघा, हे लहान मुलांसाठी आहे. हां, आणि हा मोठ्यांसाठी, मोठ्यांसाठी म्हणजे मी हा लहान मुलांसाठी पण ठीक आहे. फोर पॉईंट सिक्स फूट काहीतरी आहे हा. चला तुम्हाला आता मी वेडिंग वेडिंग डेस्टिनेशनचं दाखवतो. तर तुम्हाला कोणाला वेडिंग बिडिंगसाठी करायचं असेल, ही तिथून मेन एंट्रन्स आहे. मी या साईडने आलो ना, बॅक साईडने, म्हणून. चला हे बघा, हां, सध्या इथे काम चालू आहे. हां, हे बघा, हे या साईडला स्टॉल लागतात की तुमचे जेवणाचे. आणि ह्या बघा हा लुक, प्रशस्त लुक मी तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा, मस्त आहे ना, एकदम असं लॅविश असं लुक आहे. आणि रात्री तर एक नंबर दिसतो. हे यांचं सामान आहे, ते कोणाचं लग्नाचं तरी तयारी चालू आहे. चला तर मग आपण पुढे जाऊया. ही याची एंट्रन्स आहे. हे सगळे सगळं जॉईनच आहे, जवळजवळच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काय असं जास्त काय लांब कुठे गाडी बिडी करायची गरज नाही. आत येऊन तुम्ही चालून दोन दोन मिनटाच्या अंतरावर आहेत सगळं. हे बघा, ह्याची मस्त एंट्रन्स किती छान आहे. हां, हे आता मी आतून बाहेर चाललो आहे म्हणून तुम्हाला दाखवतो आहे, तुम्हाला असं वाटतं. हं. आणि समोर तुम्ही जे बघताय ना ती कॉटेजेस आहेत, तिथे तुम्ही राहू शकता रूम. त्याच्यामध्ये पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे रूम्स आहेत, मी तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही मेन एंट्रन्स आहे जिथे आपण आलतो ते बॅक टू रूट्समध्ये नाही तिथून. हे बघा, ही त्याची एंट्रन्स आहे वेडिंग डेस्टिनेशन हॉलसाठी जाण्यासाठी. हे बघा, प्रशस्त असं. ते पिण्यासाठी पाणी आहे, नेचर मस्त आहे. हे इथे हे ते अलिबाबा की गुफा आहे. याच्या आतमध्ये काय आहे काय माहीत नाही अजून, मी जाऊन नाही आलो, तर तुम्ही नक्की जाऊन या आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, तुम्ही परत इथे तुम्हाला लहान मुलांसाठी किंवा फोटोशूटसाठी बैलगाडी आणि ते मस्त आहे, ट्रॅक्टर लहान मुलांसाठी मस्त एन्जॉयमेंटसाठी खूप छान आहे आणि उत्तम जागा आहे. हे बघा, खूप खूप छान प्रकारे पारंपरिक असे विहीर वगैरे दाखवली, जे आपले महाराष्ट्रात आधी करायचे पाणी काढण्यासाठी. ही आपली आपलं पहिले आपल्या पहिलीच्या काही गिरणी नव्हत्या, तर हे जात्यावर असं दळलं जायचं. तर खूप छान पद्धतीने आपली मराठी परंपरा यांनी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर मला तर खूप आवडलेली आहे. नाही का? तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं. हे बघा, हे जे भारतीय बैठक असते आपली ती ती सुंदरपणे यांनी बघा रेखाटली आहे ना. याचीच गरज आहे आजकालच्या आपल्या पिढीला कळण्यासाठी. हा पाटा वरवंटा पाटा वरवंटा आहे, म्हणजे ज्यांना माहिती नसेल की आता आपण मिक्सर वापरतो, तर पूर्वीच्या काही ह्यामध्ये काही पण जे क्रश केलं जातं ते त्याच्यामध्ये केलं जायचं. हं. आणि हे तुम्ही जे बघताय ना, हे आपण लोणी काढतो ना त्यासाठी आहे आपण. आणि हे बघा, हे सुंदर प्रकारे त्यांनी किचन दाखवलेलं आहे. हां, मस्त प्रकारे.
आणि इथे पुढे गेले ना, चला तुम्हाला मी आता वेगवेगळ्या रूम्स दाखवतो त्यांच्या. म्हणजे दो तीन प्रकारच्या रूम्स आहेत त्यांच्या. त्याच्यामध्ये काय रूम्स आतून सेमच आहेत, फॅसिलिटी पण सेमच भेटणार तुम्हाला, फक्त बाहेरून ओव्हरऑल लुक वेगवेगळे आहेत. ही लहान मुलांसाठी ट्रेन आहे, ह्याच्यामध्ये फोटोज वगैरे काढू शकतात, बसून आनंद घेऊ शकतात, नाही का. हे बघा ह्या साईडला हे लांब गेल्यावर हे कॉटेजेस आहेत त्यांचे. हे बघा इथे हे क्लासिक कॉटेजेस आहेत. तिथे फाय झिरो वनपासून to five zero five one one आहे, पाचशे एक ते पाचशे अकरा आहेत रूम आहेत. या साईडला पण त्यांच्या रूम्स आहेत, जे सेम आहेत इकडे त्याच. चला तर आपण वरती जाऊया. इथे वरती पूर्ण मोंटेरिया गाव आहे वाटते बोर्ड. हां बरोबर आहे. हे बघा दिलेलं आहे मोंटेरिया गाव. हे बघा या आपण एंटर करतोय. ओके, यांनी म्हणजे एक गाव दाखवायचा प्रयत्न केला आहे मस्तपैकी. ॲक्च्युली खूप छान आहे, म्हणजे सिटीमध्ये राहतात त्यांना थोडा गावातलं म्हणजे कसं असतं जीवनशैली, त्यांचे नातेवाईक कोणी नसतील गावात तर पाहण्यासाठी अतिउत्तम सोय आहे. तर हॉस्पिटल दाखवलं आहे त्यांनी, नंतर कटिंग करायचं दुकान दाखवलेलं आहे. मस्त म्हणजे छान दाखवलं आहे की एक छोटासा सेटअप दाखवायचा प्रयत्न करून एक गाव दाखवायचं कसं असतं ते उत्तम प्रकार केलेला आहे त्यांनी. आणि आताचा तर आपण पाहूया की स्पेशल लहान मुलांसाठी काय काय इथे आहे. हे बघा लहान मुलांसाठी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या राईड्स आहेत, ॲडव्हेंचर्स ॲक्टिव्हिटीज तुम्ही इथे पाहू शकता, ह्या बोर्डवर दिलेल्या आहेत. आणि त्यांनी त्यांचा गाईड मॅप पण दिलेला आहे. हे बघा इथे बोटिंग आहे, बोट इथे लहान मुलांसाठी बोटिंग आहे करण्यासाठी विशेष. अशा दोन तीन ॲक्टिव्हिटी आहेत, मस्त आहेत, लहान मुलांसाठी छान आहे. हां यांनी नाही का सगळा म्हणजे मस्त ओव्हरऑल नाही का खूप चांगल्या प्रकारे बनवलेला आहे. म्हणजे लहानांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळी सोय केलेली आहे. आणि तुम्हाला जर मेन एंट्रन्सला यायचं असेल तर तुमच्याकडे तुमचे आजी आजोबा असते ज्यांना चालता येत नाही, तर त्यांच्यासाठी त्यांनी जे मेन एंट्रन्सला सगळी सोय केली जाते. तिथे व्हीलचेअर वगैरे सगळं भेटतं. आणि तुमचं सामान नेण्यासाठी एक ट्रॉली येते चांगली व्यवस्थित, ते सगळे तुमचं रूमपर्यंत सामान पण घेऊन जातात. हे एक उत्तम प्रकारची सोय आहे. आणि रूमची फॅसिलिटी तर तुम्ही तुम्हाला आता दाखवतो, हा एक रूम दाखवतो. ओव्हरऑल मस्त आहे सगळं यांचं. तुम्ही नक्की एकदा भेट द्या, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुमच्या घरी लहान मुलं असतील आणि किंवा जर कपल्स तुम्ही ॲज अ कपल किंवा किंवा नवीन लग्न झालं आहे, तुम्हाला वाटतं किंवा वन डे ट्रिप करायची, कुठेतरी जायचं आहे, टाईम क्वालिटी टाईम स्पेंड करायचा आहे, तर मस्त ठिकाण आहे. हां, एकदम शांत वातावरण, निवांत. काय पाहिजे अजून, पीस. हे आता आपण खाली चाललेलो आहोत. आपण ऑलमोस्ट अर्धा एरिया कवर केलेला आहे. आता दुसरा अर्धा एरियामध्ये फक्त हे आहेत की तुम्हाला हल्दी हा हळदी सेरेमनी असेल आपला, किंवा जर त्याचे शो असं एक ग्राउंड आहे, गार्डन आहे मस्त, तिथे तुम्ही कोणतं पण फंक्शन असाल तो अरेंज करू शकता. जर तुम्ही वेडिंग हॉल तर पाहिलेलाच आहे, जे आपले छोटे छोटे फंक्शन्स असतात त्यासाठी पण त्यांनी एक वेगळे स्पेसिफिक एरिया केलेला आहे. चला तर आपण आता तिथे जाऊया. तसं पाहायला गेलं तर नाही का स्टाफ वगैरे पण छान आहे, त्यांची रूम सर्व्हिस पण मस्त आहे. तुम्ही म्हणजे रूममध्ये फक्त कॉल करून नाही का ते लगेच विदिन the सेकंदमध्ये अवेलेबल येतात. हे त्यांची खूप खा चांगली खासियत आहे. फक्त एक काळजी घ्यावं लागेल, तुम्ही इकडे आलात की तुम्हाला तुमचं नेटवर्क इथे नसणार आहे नाही का, इथे रेंज येत नाही. तर मग त्यांचा वायफाय आहे सगळीकडे, ते वायफाय कनेक्ट करून देतात. तुम्ही ऑनलाईन कॉल वगैरे करू शकता. हे बघा तुम्ही पाहू शकता, हे चांगली साफसफाई करतात ते. आज सकाळ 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 झाली. हे बघा, हे जे मी म्हणतो ना, हे एंट्रन्स, या साईडने हे वेगळे कॉटेजेस आहेत मस्त. लुक पहा नाही का, एकदम मस्त वाटतं पाहायला की असे आपले पूर्वीचे काही कसे रोग लावायचे तसा लुक दिला आहे त्यांनी मस्त. म्हणजे हा स्पेसिफिक मला खूप आवडला.
हे बघा, हे जे रूम्स आहेत आणि हे जे मी बोलत होतो हे फंक्शनसाठी त्यांनी मिनी ग्राउंड दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे चेअर्स वगैरे आहे, बसण्यासाठी जागा आहे, सोय आहे सगळी. आणि मी ते तुम्हाला दाखवणार होतो, हे बघा ते मेन जे तुम्ही इथे हळदीसाठी से हळदीसाठी फंक्शन करू शकता, मुलां लहान मुलांसाठी एन्जॉय करायला. हे पॉईंट फोर पॉईंट सिक्स हे आहे त्याचे डेप्थ आहे. हे लहान मुलं आराम की आरा आरामशीर स्विमिंग करू शकता. हे इथे तुम्ही समजा इथे तुमच्यानुसार नाही का या ठिकाणी इथे स्टेज टाकून आकर्षित करू शक. हळदीसाठी खूप उत्तम प्लेस आहे आपण ब्राईड आणि ग्रूमसाठी. हे एकदम छोट्या मुलांसाठी आहे. खूप छान प्रकारे दाखवायचा प्रयत्न केला, मस्त म्हणजे मस्त केलं आहे त्यांनी. हे मोंटेरा विलेज रिसॉर्ट, हे बघा, हे पण वेगवेगळ्या प्रकारचे विलेजेस आहेत. आणि या साईडला समोर जर तुम्ही पाहू शकता ऑडिटोरियम पण आहे त्यांच्या इथे. म्हणजे जर तुमचा समजा मिनी फंक्शन असेल आतमध्ये करायचं असेल तुम्हाला तर मस्त आहे. आणि या ग्राउंडवर तुम्ही कॉन्सर्ट वगैरे म्हणजे काय तुमचा संगीतचा कार्यक्रम असेल रात्री स्टेज टाकून, आणि किंवा या संग्राम ऑडिटोरियममध्ये पण होऊ शकतो. सरगम ऑडिटोरियम ऑडिटोरियम सॉरी <laughs> थोडं प्रोनाऊन्सिएशन आहे. आणि हे बघा छान म्हणजे जो पण कोणी तुमच्या तुम्हाला फर्स्ट टाईम भेट देणार असेल त्याला फोटो फोटो काढण्यासाठी मस्त जागा आहे. तुम्ही म्हणजे जो आणि ते आयुर्वेदालय आहे, त्याच्यामध्ये तिथे प्लांट्स आहेत वेगवेगळे. हे बघा इथे इंडोर गेम्स पण आहेत. म्हणजे तुम्हाला इथे कंटाळा किंवा बोर अजिबात होणार नाही, नाही का. क्वालिटी टाईम स्पेंड करण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. ह्याचं फक्त मी बघ कपलसाठीच नाही, लहान मुलांसाठी पण खूप छान आहे, फॅमिलीसाठी पण खूप छान आहे आणि कपलसाठी तर उत्तम आहेच. <laughs> हां, चला आपण इंडोर गेम्समध्ये एंटर करू. हे पाहू शकता इथे तुम्हाला का कॅरम वगैरे खेळायला आहे, लुडो आहे, चांगले चांगले गेम्स आहेत, ठीक आहे. सापशिडी, कॅरम, चेस मस्त आहे. आणि अजून हे रूम्स आहेत असे यांच्याकडे जवळ जवळपास माझ्या मते सत्तर ऐंशी ते शंभर रूम्स आहेत त्यांच्याकडे अवेलेबल. माझ्या मते सहाशे रूम्स असल्या पाहिजे. हां, सॉरी सहाशे नाही, <laughs> शंभर एक तरी असणार त्यांच्याकडे रूम्स आहेत. हे ते पाहू शकता.
चला चला.